माझा एक ओबीसी मित्र जो ग्रामपंचायतीचा सदस्य होता. एकदा मी त्याला एक साधा प्रश्न विचारला की तू ओबीसी आरक्षण कोट्यातून निवडून आला होता, तर मग ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून काम करताना तू ओबीसीचा प्रतिनिधी आहेस याची आठवण तुला किती वेळा आली होती? असा प्रश्न विचारल्यावर त्याने स्पष्टपणे उत्तर दिले की अशी आठवण मला त्या 5 वर्षात एकदाही आली नाही. हे असे असेल तर मग आता तुम्हीच सांगा, असे लोकप्रतिनिधी आपल्या काय कामाचे? मी कोण आहे? मी या ठिकाणी कशासाठी आलोय? याची साधी आठवण सुद्धा या आपल्या लोकप्रतिनिधींना राहत नसेल तर मग यांच्याकडून योग्य प्रतिनिधित्वाच्या अपेक्षा तरी काय कराव्यात? केवढी भयानक स्थिती आहे ही. आपले पुढारी आरक्षणातून निवडून येतात आणि निवडून आल्यावर मात्र आपण आरक्षणातून निवडून आलो आहोत याची त्यांना आठवण सुद्धा राहत नाही. सरपंच, सभापती, अध्यक्ष किंवा आणखी कोणते पद आरक्षणाने जर मिळणार असेल तर मात्र मी मागासवर्गीय आहे याची त्यांना चांगली आठवण राहते. एकदा का ते पद मिळाले की झाले, नंतर मात्र आरक्षणाचा आणि आमचा काय संबंध? आता मला सांगा, या प्रकाराला काय म्हणावे? बदमाशी, दलाली की अज्ञान? काय म्हणावे ते कृपया कमेंट करून तुम्हीच सांगा. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.